शिर्क्यांच्यासारखं एक अत्यंत कर्तृत्ववान घराणं, तो माझा स्वतःचा तो कुतूहलाचा मी मागाशी सुरुवातीला उल्लेख केला की मलाही समजत नाही की या घराण्यावरती हा केवढा अन्याय हा कोणामुळे झाला आणि कसा काय टिकला. बरं, पुढचे सगळे छत्रपती हे शिर्क्यांच्यावरती नितांत विश्वास ठेवतात हो. अगदी शेवटच्या प्रतापसिंह महाराजांच्या पर्यंत यशवंतराव शिर्के राजे हे प्रतापसिंह महाराजांना न्याय मिळावा एवढं करते इंग्लंडवर धडपड करतात त्या रंगो बापूजी गुप्तेच्या बरोबर. जर निष्ठा नसती तर शिर्के राजे कशाला गेले असते तिकडे? हे शिर्के राजे शाहू राजांचे म्हणजे संभाजी राजांचे पुत्र शाहू महाराज छत्रपती सातारा, हा हे नातलग आहेत त्यांचे. शिर्केंची एक मुलगी ही भोसल्यांच्या घरात आहे. पुढे नाती आहेत, सतत नाती आहेत. मग कशी नाती ठेवली असती हो? जर अशी दगाबाजी केली असती शिर्क्यांनी तर, जर शिर्के असे खराब वागले असते, स्वराज्याशी बेईमानीने वागले असते, तर असं वागले असते छत्रपती? स्वतः संभाजीराजे असे वागले, असे वागलेच नाही आहेत. हे चुकीचं लिहिलं गेलं, चुकीचं रंगवलं गेलं आणि विशेषतः नाटकं सिनेमात नाही आलं ना म्हणजे ते कान्याकोपऱ्यात पोचतं, कारण ते गैरसमज पसरवायला फार सोयीचं आहे ना. म्हणून नाटका सिनेमावरती आपण भरोसा ठेवू नये. मूळ कागदपत्र काय आहेत? आपल्याही घरात अजून कागदपत्र असतील, ते कागदपत्र आपण जपून तर ठेवलीत म्हणून ते राहिली असतील, आपण ती प्रकाशात आणली पाहिजेत. प्रकाशात आणली पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे असंही आपण विचाराल. मुंबईलाही पण इतिहास संशोधक मंडळ आहे, पुण्यालाही आहे, नागपूरलाही आहे, कोल्हापूरलाही आहे. त्या संशोधकांना आपण ते कागद दाखवा, ते वाचतील, त्यातनं ते इतिहास उलगडतील. आत्तापर्यंत उलगडला तो त्यांच्या अभ्यासामुळेच उलगडला आहे. संभाजीराजांचं जे विकृत चित्र आत्तापर्यंत रंगवलं गेलं ते असे नव्हते हे सिद्ध केलं कोणी? अभ्यासकांनी सिद्ध केलं ना. अभ्यासकांनी वासी बेंद्रे त्यांनी मांडलं, कोल्हापूरचे आप्पासाहेब पवार त्यांनी मांडले, कागदपत्र लोकांच्या पुढे आणले, डॉक्टर यश जयसिंगराव पवार यांनी मांडले, म्हणून ते लोकांच्या पुढे आले. आणि आज संभाजीराजांचे चित्र वेगळे, तसंच शिर्के राजांचे पण आलं पाहिजे. हा शिर्के घराण्यावरती विनाकारण अन्याय, विनाकारण बदनामी की जे शिर्के राजे प्रतापसिंह महाराज बनारसला अठराशे एकोणपन्नासमध्ये वारले, त्यांना राज्यावर काढलं आणि त्याला तिकडून त्यांना स्थानबद्ध केलं इंग्रजांनी. तोपर्यंत शिर्के राजे त्यांच्या सेवेत आहेत, म्हणजे छत्रपतींच्या सेवेत आहेत.
शिर्क्यांनी पराक्रम गाजवलेले आहेत. याच्याकरता कागदपत्रांची नितांत आवश्यकता आहे. ते कागदपत्र ती मिळाली पाहिजेत, ती आपल्याकडे नक्की आहेत. आपले जुने कागदपत्राचे जे काही देवघरात ठेवलेले किंवा आणखी कुठे असतील तर ते कागद आपण काढा बाहेर. ते का लोक भीतात त्याचंही कारण सांगतो. मला तो अनुभव आहे की लोक म्हणतात या या बसा, चहा घ्या, जेवासुद्धा, कागदपत्र नका मागू. तर मी म्हटलं अहो कागद चांगल्या कामं करतायत, तुमचा इतिहास पुढे येणार आहे त्यातनं. त्यांनी आम्हाला माहिती आहे. मी घडलेलंच उदाहरण सांगतो. मी मी एका त्यांचं एकदा आडनाव सांगत नाही आत्ता, खाजगी विचारलं तर सांगेन. पण त्या घरी मी गेलो तेव्हा मी तरुण होतो, पंचवीस एक वर्षाचा मी होतो आणि सध्या मी तरुणच आहे, फक्त वयाचा फरक झाला. म्हणजे त्या घराण्यात गेलो आणि त्यांना मग ओळख नव्हती, पहिलीच ओळख. ओझरड्याला गेलो, त्याच्यावरनं ओळख कोणचं घराणं आहे ते, तर त्या ओझरड वाईच्या जवळ आहे, वाईपासून अकरा मैलावरती आहे. तिथे मी त्यांच्याकडे गेलो, त्यांनी फार माझं छान स्वागत केलं. म्हातारभाऊ होते, त्यांनी माझं छान छान स्वागत केलं आणि या म्हणले बसा, कोणी कोणी येणं केलं, काय बेतावर येणं केलं. आणि मग मी त्यांना सांगितलं, त्यांनी अगोदर आपल्या माणसाला सांगितलं, अरे लवकर जरा गुळ पाणी घेऊन ये. गुळ पाणी घेऊन ये म्हणजे काही सकाळी नाश्ता वगैरे आपण म्हणतो, चहा वगैरे असं माझ्या देखतच सांगितलं त्यांनी, घेऊन ये, पाहुणे आले. मी बसलो होतो, मग ते बसले, मला म्हणाले की काय काम, काय हेतू आपल्या येण्याचा असं विचारलं. त्या मी म्हटलं की आपलं घराणं फार जुनं आहे, फार पराक्रम गाजवलेला आहे एकेकाळी, तर आपल्या घराण्यातले जे जुने कागद आहेत तर ते जर मला पाहायला मिळाले तर फार बरं होईल. ते म्हणले तुम्ही म्हणजे ते इतिहासवाले का? तर म्हटलो मी विद्यार्थी आहे, त्याचा मी अभ्यास करतो, जुने कागद पाहतो, ते सगळे काय पुढचे ते काय करायचं असतं ते मी करतो, अभ्यास करतो. ते म्हणले उठा, आणि चक्क मला त्यांनी निरोप, तुम्ही जा, आम्ही तुम्हाला काही देणार नाही. मी म्हटलं इतके का रागवले, इतके चांगले बोलले, माझं स्वागत केलं, तिथे हाकलून नेण्यासारखंच की होते. आणि खानदानी माणूस तसं कधी वागत नाही, आणि ते खानदानी इतके असं कसं काय वागले. तेव्हा मी पुण्याला आलो आणि आमच्याकडे एक इतिहास म्हातारे संशोधक होते, त्यांना मी म्हटलं हो मी गेलो आणि ते मला हाकलून दिलं, फक्त चांगल्या शब्दात उठान जा म्हणले, इथपर्यंतच झालं, पण हाकलून देणारच की नाही. म्हणलं ते असे का रागवले? म्हणले तुम्ही ओळखलं नाहीत का? ते आमचे म्हातारे इतिहास संशोधक मला म्हणाले तुम्ही ओळखलं नाही. म्हटलं नाही, माझ्या लक्षात नाही आलं, काय झालं? ते म्हणे राजवाड्यांनी त्याच घराण्यातले कागद विसाव्या खंडात छापलेले आहेत. राजवाड्यांच्या मराठ्यांच्या इतिहासाची साधने खंड विसावा, वीस म्हणजे ट्वेंटी, त्या विसाव्या खंडात त्यांच्या घराण्यातले कागद छापलेत.
आणि ते छापताना पहिल्यांदा सुरुवातीला त्या अमुक देशमुख घराण्यातील कागद, ते अमुक जे आहे ते मी आत्ता बोलणार नाही, तर त्यांच्या घराण्यातील कागद असं म्हणलं आहे. आणि तिथे एक चांदणी टाकली, स्टार. लेखनामध्ये असं नाही का खुणा टाकतात, मग.